ठीक तो तो है मराजी पहला करा कैसा उत्तर ऐसा है कि मैं देर से आया हूँ मगर दुरुस्त आए

त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजितदादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी मान्य मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचासुद्धा आभारी आहे मी निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित तालागड हा का मी सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत मंत्रिमंडळ पालकमंत्री हे बा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखीन काय जबाबदारी देणं ही सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने

की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे परंतु ह्या याच्या या कर्तृत्वामुळे या, या, या दरंगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे

बताइए हिंदी में क्या हो गया बताइए अरे हिंदी तो बोलो यार हिंदी तो बोलो आज आपकी बात आपने शपथ ली है आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आपको देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो जिम्मेदारियां देना ये पूर्ण मंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उप मुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे वो हमको मंजूर है भी जा रहा है तरह से देखा कि धन मुंडे को जब निकाला गया मंत्री पद से उसके बाद फिर आपको लिया गया है कहीं ना कहीं उस नजरिए से भी ये देखा जा रहा है उसको क्या न्याय चलिए अजय पूरे समाज को महाराष्ट्र के न्याय मिला ऐसी लोगों की भावना क्या है देखिए मैं ओबीसी समाज का रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि कास्ट सेंसस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग रामलीला मैदान से लेकर पटना बिटना सब जगह जितनी भी बड़ी रैलियां हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी जाति गणना की जाए और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान दिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था पाठिया कमीशन के अवार्ड के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहाँ हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंगेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल चंद्रन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब ये सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज परसेंटेज है उस ओबीसी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोलिए इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को

एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हण मन, म्हणायचो पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सन्स कमिशनर कडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्त काही किंमत नाही ही याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या सभापती अध्यक्ष झाला त्यांच्या अध्यक्षकडे त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे ढाकळा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सगळी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातघटनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड जो आहे भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोर जरी विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घर नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करतात ह्या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे মাৰাঠি পাইলা কৰা

त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी मान्य मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचासुद्धा आभारी आहे मी निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित अजितदादागड हा काही सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत मंत्रिमंडळ पालकमंत्री हे बा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखीन काय जबाबदारी देणं ही सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात मोठी असं आहे की या जरांगेने एवढा मोठा चुका नवे खिळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे परंतु ह्या याच्या या कर्तृत्वामुळे या, या, या दरंगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे

बताइए जिंदगी में क्या हो गया बताइए अरे हिंदी कौन हो यार हिंदी तो बोले आज आपकी आपने शपथ ली है आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आपको दिया देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारी देना ये पूर्ण मंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उप मुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे वो तो हमको तो मंजूर है भी कि धनंजय मुंडे को जब निकाला गया है कहीं ना कहीं सुंदर लेकर चलिए अगर पूरे समाज को महाराष्ट्र के न्याय मिला ऐसी लोगों की भावना है देखिए मैं ओबीसी समाज का रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि का सेंसस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग रामलीला मैदान से लेकर पटना बिटना सब जगह जितनी भी बड़ी रैलियां हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी जाति गणना की जाए और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान दिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था पाठिया कमीशन के अवहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहाँ हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंगेश ने इन सबको जो है दो, दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल चंद्रन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब ये सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज देव ओबीसी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोलिए इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को

एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हण मन, म्हणायचो पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे पवार साहेब हे सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सस कमिशनर कडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत नाही ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे ढाटा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सगळी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुट्टेल त्याही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीबटा विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाहीत ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं करता काम करतात ह्या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे प्रेक्षार। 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 प्र